नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की जीवाणूजन्य करपा, त्याची ओळख. ओळख तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहितीच आहे, पण त्याचा प्रसार कसा होतोय आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती कसे वेळेत त्याचे नियोजन केले गेले पाहिजे याविषयी आज आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची लागवड होत आहे. जर पाना जर पावसाची परिस्थिती जर चांगली जर असली किंवा पाऊस जर चांगल्या प्रमाणात जर झाला तर शंभर टक्के टोमॅटोची मार्केटची ग्वाही आपण देऊ शकतो, ग्वाही आपण घेऊ शकतो. कारण की जर नुकसानदायी प पाऊस जर झाला तर निश्चितच आपली फ्लावरिंग सेटिंग थोड्याफार कमी प्रमाणात होणार आहे. त्याचप्रमाणे जरी सेटिंग झाली आणि जर धोब धोबाड पाऊस किंवा आपण ज्याला अतिवृष्टीसारखा जर पाऊस म्हणतो तो जर पाऊस जर झाला भविष्यात तर निश्चितचपणे टोमॅटोला मार्केट राहणार आहे. पण तरीही दोन्ही दृष्टिकोनात आपण विचार करणं फार गरजेचं आहे. टोमॅटो शेती.